कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रामदास कदमांनी दसरा मेळाव्यामध्ये खळबळजनक वक्तव्य केलं. बाळासाहेब ठाकरेंच्या मृत्यूनंतर त्यांच्या हाताचे ठसे घेतले गेले असा दावा रामदास कदमांनी केला. त्यानंतर राजकीय वर्तुळामध्ये तसेच शिवसैनिकांमध्ये कमालीचा संताप दिसून येत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते ॲडव्होकेट अनिल परब यांनी पत्रकार परिषद घेऊन रामदास कदमांवरती अब्रू नुकसानीचा दावा केला आहे. तसेच ramdas kadam यांच्या पत्नीने 1993 साली स्वतःला जाळून घेण्याचा प्रयत्न का केला होता त्याबद्दल देखील चौकशी करण्याची मागणी अनिल परब यांनी गृहराज्यमंत्री yogesh kadam आणि मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याकडे केलेली आहे.
ramdas kadam यांनी जो काल दसऱ्याच्या मेळाव्यात नीचपणा केलाय, याला नीच हाच एक शब्द लागू होतो. खरं म्हणजे याचं उत्तर देण्याची आम्हाला गरज वाटत नव्हती, कारण पोरीबाळी नाचवून त्यांची दलाली खाऊन किंवा भाड खाऊन भाडगिरी करणाऱ्यांना आम्ही उत्तर द्यावं एवढी त्यांची लायकी नाही. तरी देखील आमच्या दैवतेच्या बाळासाहेबांच्या मृत्यूवरती त्यांनी संशय घेतला आहे, म्हणून मी आज त्याचं उत्तर देतो. 1993ला ramdas kadam यांनी स्वतः, ramdas kadam यांच्या बायकोने स्वतःला जाळून घेतलं. ते जाळून घेतलं का तिला जाळलं का काय झालं हे देखील नार्कोटिक्स मध्ये आलं पाहिजे. कोणाला बंगले बांधून दिले खेडमध्ये, त्या बंगल्यावरनं काय राजकारण झालं, काय गोंधळ झाला, हे सगळं आलं पाहिजे. आणि जर नार्कोटिक्सला शक्य नसेल तर त्यांचा मुलगा हा आता yogesh kadam गृहराज्यमंत्री आहे, गृह खात्याची सूत्र त्याच्या हातात आहेत. आपल्या बापाने काय उद्योग केलेत 1993ला याची देखील चौकशी झाली पाहिजे. या चौकशीची मागणी मी करतोय, कारण आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून ही जी पद्धत आहे या पद्धतीला आळा घालण्याची गरज आहे. माझी मागणी आहे मुख्यमंत्र्यांकडे, गृहमंत्री म्हणून किंवा गृहराज्यमंत्र्याकडे, की 1993ला गृहमंत्र्याच्या आईने स्वतःला जाळून घेतलं होतं, त्या जाळून घेतलेल्या प्रकरणाची देखील सविस्तर चौकशी झाली पाहिजे.